नमस्कार, मी मुकेश धानप. मी एक क्रिएटिव्ह पेंटिंग म्हणून आम्ही ही पेंटिंग बनवलेली आहे. ही झाड वाचवा आणि आपली आर्ट वाचवा, आपली कला वाचवा असा याचा उद्देश आहे. तर मी एक थोडं याची पेंटिंगविषयी सांगतो. ही हे झाड आहे, हे वारली याच्यामध्ये केलेलं आहे आणि ह्या झाडामध्ये जे हात हाताचे हाताचे निशाण दिसत आहे, हे आपल्याला बारा ट्राईबचे, बारा आदिवासी भागातून आलेले बारा जाती जातींचे आहेत. आणि या प्रत्येक जातींच्या या समाजामध्ये जी आर्ट आहे ती त्यांच्या हाताच्या पंजामध्ये त्यांनी ती आर्ट दर्शवलेली आहे. तर हा प्रत्येक प्रत्येक हातामध्ये प्रत्येक स्टेटची, त्यांच्या जातीची अलग अलग कला आहे. आणि आपण बघू शकता इथे हे तेलंगणामधून गोंड पेंटिंग आहे, आहे ओडिसामधून बे गोंड पेंटिंग आहे, ही ओडिसामधून गोंड पेंटिंग आहे आणि ही मध्य प्रदेशमधून गोंड पेंटिंग आहे. ही उराव आहे. ही महाराष्ट्रमधून वारली पेंटिंग आहे. उडीसामधून सोहरा पेंटिंग आहे. ही झारखंडमधून सोहराई पेंटिंग आहे. ही उडीसामधून गोंड पेंटिंग आहे. ही उडीसामधून जुआंग पेंटिंग आहे आणि ही लद्दाखमधून थंका पेंटिंग आहे. ही जमशेदपूरमधून जादूपटियार आहे आणि हे जमशेदपूरमधून बेतकार आहे. आपल्याला अवगत असलेली कला त्यांची त्यां त्यांची tribal art त्यांनी दर्शवलेली आहे. Thank you.